ज्योती, जय क्रांती, जय भवानी, जय भीम. आता मी आपल्या सर्वांचा जास्त वेळ नाही घेणार, थेट मुद्द्यावरती. आपण बघितलं असेल तर आपल्या जिल्ह्याचा, आपल्या मतदारसंघाचा गेल्या वीस पंचवीस वर्षांमध्ये जो विकास व्हायला हवा होता तो आपल्याला होताना दिसत नाही. त्याच्यामध्ये पाण्याचा प्रश्न असो, शेतकऱ्यांच्या शेतमालाला हमीभावाचा प्रश्न असो, वीज पुरवठ्याचा प्रश्न असो, आरोग्य सेवेचा प्रश्न असो, इकडे शिक्षणाचा प्रश्न असो, बंद पडणाऱ्या ग्रामपंचायतीच्या, महानगरपालिकेच्या किंवा जिल्हा परिषदेच्या शाळांची परिस्थिती असो, या सगळ्या परिस्थितीवरती आपल्याला एक आवाज उठवायचा आहे आणि एक बदल घडवायचा आहे. आणि तो आवाज उठवायची आणि बदल घडवायची जी संधी आहे ती आपल्याला संधी यावेळेस मिळालेली आहे आणि ही संधी आपण सर्वांनी गमवू नये अशी मी आपल्या सर्वांना विनंती करतो. दोन दिवसावर प्रचार करू शकतो, व्हॉट्सअपवरनं प्रचार करू शकतो. तुम्ही नाक्यावरती, टपरीवरती, चौकामध्ये जिथे कुठे लोकांना भेटलाय त्यांची चर्चा करून त्यांना मतपरिवर्तन करू शकतात. आणि आपल्याला लोकांना हेच समजून सांगायचंय की आज आता धाराशिव उस्मानाबादमध्ये एक आपल्याला बदल हवाय, एक विकासासाठी, पुढच्या पिढ्यांच्या भल्यासाठी आणि आपल्या सर्वांच्या उज्ज्वल भविष्यासाठी आपल्याला एक विकास घडवायचा आहे. एक पोलीस म्हणून काम करणारे व्यक्ती आता वंचित बहुजन आघाडीचे अधिकृत उमेदवार म्हणून भाऊसाहेब आंधळकर आपल्या सर्वांसमोर लोकप्रिय उमेदवार म्हणून उभे राहिलेले आपल्याला दिसत आहेत. आणि ह्यांच्याच ताकदीमध्ये आज बाळासाहेब आणि ही ताकद निश्चितच आपल्याला विजयाकडे घेऊन जाईल असं मी इकडे गृहीत धरतोय. पण आता आपल्या सर्वांनी समजून घेतलं पाहिजे की जर आपल्याला बदल हवा असेल आणि जर आपल्याला एक नवा पर्याय हवा असेल तर आपल्याकडे एकच उपाय आहे, ते म्हणजे भाऊसाहेब आंधळकर आणि वंचित बहुजन आघाडी. कारण आपल्या सर्वांना माहिती आहे की आज जे अजित पवार गटाचे उमेदवार आहेत आणि जे शिवसेना उबाठा गटाचे उमेदवार आहेत ते आतमधनं एकत्रच आहेत. त्यांचे भावकी आहे, भावकीचे संबंध आहेत, ते एक दुसऱ्याच्या नात्या गोत्यातले आणि तुम्हाला कशावरनं गॅरंटी की त्यांची आतमधनं सेटिंग झाली नसेल. आता ह्याच पद्धतीने आपण समजून घेतलं पाहिजे की तुम्ही एकाला मत देताय म्हणजे तुम्ही दुसऱ्याला मत देताय. तुम्ही ह्याच्यापैकी कोणालाही मत द्या तरी मत शेवटी जाणार आहे भाजपला, कारण अजितदादा आता भाजपमध्ये सामील झालेत आणि उद्धव ठाकरे गट किंवा त्यांचे उमेदवार हे भाजपमध्ये कधी जाऊ शकतात ह्याची कोणाला काही शाश्वती नाही. म्हणजे तुम्ही वंचित बहुजन आघाडी सोडून कोणालाही या उस्मानाबादमध्ये मतदान केलं तर तुम्ही मतदान हे नरेंद्र मोदींना आणि भाजपला करताय एवढं आपण लक्षात ठेवा. दुसऱ्या बाजूला मला सांगा, तुम्हाला नरेंद्र मोदींना मतदान करायचंय का? परत एकदा ते डोक्यावर येऊन बसले तर चालणार आहे का?
पहिले हजारच्या नोटा गायब केल्या, पाचशेच्या नोटा गायब केल्या, गॅस सिलेंडर देतील म्हटले ते गायब केले, पंधरा लाख आपल्या अजून खिशात नाही. आणि जितके वाटव अच्छे दिन म्हणत होते, आजचे दिन तर घंटा काय आले आपल्याकडे. चांगले आधीचे जे दिवस होते ते बरे वाटायला लागले, असे दिवस आणले ते नरेंद्र मोदींनी. आणि ह्या परिस्थितीमध्ये आपण समजून घेतलं पाहिजे की ह्या दोन्ही उमेदवार एकाच भावकीचे असल्यामुळे तुम्ही मतदान कोणालाही केलं तरी ते मत शेवटी भाजपलाच जाणार आहे. आणि जर आपल्याला एक नवीन पर्याय, विश्वासाचा पर्याय, आपल्या सर्वांच्या हक्काचा पर्याय हवा असेल तर तो पर्याय म्हणजे फक्त आणि फक्त वंचित बहुजन आघाडी. आणि आज आपण समोरच्या पक्षांची अवस्था बघून घेऊया. आज वंचित बहुजन आघाडी असा पक्ष आहे जो दोन हजार अठरा साली स्थापन झाला होता, पंढरपुरामध्ये स्थापन झाला होता. तेथून आजपर्यंत त्यांनी एक दोन हजार एकोणीस ची पहिली निवडणूक लढली आणि बेचाळीस लाख मतदान घेतलं. तेव्हापासून आतापर्यंत आपण प्रभागापासून, वॉर्डापासून ते शहरापर्यंत आणि गावापासून, सर्कलपासून ते जिल्ह्यापर्यंत ही आपली बांधणी पक्की मजबूत झालेली आहे. आणि हाच एक पक्ष आपल्याला दिसतोय की जो खऱ्या अर्थाने दोन हजार एकोणीस पासून दोन हजार चोवीस पर्यंत बांधणी करत लोकांना जवळ करत आलेला आहे. कारण आपण दुसऱ्या पक्षांची परिस्थिती बघितली असेल, काँग्रेसला जी दोन हजार अठरा मध्ये गळती लागली आहे ती अजून गळती थांबली नाही, अजूनही लोक चाललीच आहेत. अशोक चव्हाण गेले, झिशान सिद्दीकी गेले, बाबा सिद्दीकी गेले, आता थोड्याच दिवसात पृथ्वीराज चव्हाण पण जाऊ शकतात, अशी परिस्थिती काँग्रेसवरती आलेली आहे. दुसऱ्या बाजूला वंचित बहुजन आघाडीमध्ये आउटगोईंग कधी सुरूच झालं नाही, आपल्याकडे कंटिन्युअसली इन्कमिंगच सुरू राहिलेलं आहे. आणि जे दोन पक्ष आपल्या समोर आहेत त्यांच्या तर त्यांच्याबद्दल बोलायला नको, दोन्ही पक्ष निवडणुकीच्या आधी फुटले. राष्ट्रवादी पक्ष होता, राष्ट्रवादी फुटली आणि राष्ट्रवादीचं झालं राष्ट्रवादी बुद्रुक आणि राष्ट्रवादी खुर्द. दुसऱ्या बाजूला शिवसेना होती, शिवसेना फुटली, शिवसेनेचं झालं शिवसेना खुर्द आणि राष्ट्र आणि शिवसेना बुद्रुक. आणि ह्या परिस्थितीमध्ये आपली लढाई जी आहे ती राष्ट्रवादी खुर्द आणि शिवसेना बुद्रुक या दोन पक्षांची आपली लढाई आहे. आणि ह्या दोन पक्षांच्या लढाईमध्ये आपला अख्खा
अखंड पक्ष हा नक्कीच जिंकेल एवढं मी आपल्या सर्वांसमोर सांगतो.
आणि येत्या सात तारखेला आपण सर्वांनी पाच नंबरचं बटन, प्रेशर कुकरचं बटन दाबून जास्तीत जास्त मतांनी भाऊसाहेब आंधळकरांना धाराशिव उस्मानाबाद लोकसभेचं खासदार बनवावं आणि निश्चितच आपण सर्व एकत्र येऊन आपल्या हाताने आपला विकास घडवू, एवढी मी आपल्या सर्वांना विनंती करतो आणि माझे दोन शब्द इकडे थांबवतो. जय भीम.